तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर बघा आता आपल्याला जायचं होतं बाहेर, त्यामुळे बघा गाडीचा पण बघा जुगाड केला होता, मित्राची गाडी घेतली होती आणि मित्राला पण आणायला जायचं होतं, त्यामुळे बघा ही सगळी सिस्टीम. तेवढ्यात बघा ह्यो गडी फोन काढला की बघा ह्यो गेला पळूनच. बघा ह्याला काय वाटलं तर ह्याला उचलून न्यात चाललंय काय. तेवढ्यात बघा तिघांची आमची गट्टी झाली आणि नंतर बघा आम्ही आलो बघा उंडाळ्यात. आणि उंडाळ्यात आलोय म्हटल्यावर मग आता क्लासमध्ये गेलंच पाहिजे, सरांनी बघा बोललेलं होतं, त्यामुळे बघा क्लासमध्ये बघा मारली एंट्री. आणि इथं आल्यावर बघा चालली होती आरती, आरती चालली होती. तेवढ्यात बघा शिवमन अभिजितची पण एंट्री झाली, त्यांची एंट्री झाली. नंतर ना बघा प्रसाद वाटायचा चालला होता सगळ्या मुलांनी क्लासमधल्या. मग ऐकून आलं सर प्रसाद वाटत होतं आणि एक एक जण का नाही प्रसाद घेतलं. त्या प्रसा-, प्रसादासाठी का नाही एवढा दंगा चालला होता का नाही, काही विषय हार्ट केला होता बघा पोरांनी.
East to the west, just as just fly. Good vibes in the air like a morning sky. From the east to the west, messages fly. Good vibes in the air like a morning sky. Four corners unite under one bright light. With hearts full of joy, we start.
Senior batch पण बघा पोरांची सगळी आली होती. आणि हीच बघा ती सगळं बेंच आहेत का नाही, तिथं बघा आमचा वर्ग बसायचा आणि मागं बसून का नाही बघा आम्ही सगळी लेक्चर अटेंड करायचो. आणि गणपतीचं पण बघा यांनी डेकोरेशन का नाही खतरनाक केलं होतं सगळं, बघा ही क्लासची पोरच करते ते बघा. नंतर ना बघा पलीकडच्या वर्गात एंट्री मारली तर बघा क्लासचं महिला मंडळ सगळं आलं होतं बघा इथं. सरांनी बघा सगळ्यांकडनं माहिती घेतली कुठं कुठं ॲडमिशन टाकलंय किंवा काय, आणि आपण पण बघा सगळं सांगितलं. मग सर म्हटलं आता काय शांत बसाय नको, काहीतरी दंगा झालाच पाहिजे. मग सरांनी ना एक गेम काढला आणि दोन ग्रुप पाडले ती आणि गेम बघा चालू झाला. त्याचं बघा सगळं रूल सांगत होतं बघा सर.
आम्हाला ओळखायला तुमचा काय संबंध आहे?
तर गेमचा काय विषय होता, एक शब्द सांगायचा सांगितला होता, तो बघा का नाही तिथं जाऊन एक्सप्लेन करायचा बिना बोलता. हे बघा गेम होता आणि लय लय जण आली तर लय ही झाली ती, पण कुणाला काय जमलं नाही सवन. पण जवळजवळ पोचत होतं, पण शेवटचा शब्द काय गावत नव्हता बघा. तो लय बेकार विषय झाला होता. ह्यो गेम झाला, ह्यात काय कुणाला काय जमना, त्यामुळे नंतर सर म्हटलं आता दुसरा गेम खेळूया. तो म्हणजे विषय काय माहिती आहे का, पंचवीस प्रश्न विचारायचं आणि तो एक शब्द असणार, तो शब्द हुडकून दाखवायचा, दुसऱ्याने पस-, पंचवीस प्रश्न विचारायचा आणि तो शब्द हुडकून दाखवायचा, ह्यो विषय होता. आणि दुसरी टीम असणार ती प्रश्न मोजणार किती झाले ती, आणि पंचवीस प्रश्न झाले की ती टीम आउट झाली. नंतर बघा आला माझा नंबर, मग काय मी बघा पटापटा विषय गोल केला आणि जवळजवळ पंधरा प्रश्नाचं बघा मी उत्तर देऊन टाकलं होतं, कारण की आपण तसं लय टॅलेंटेड माणूस आहे बघा. सगळ्या पोरांचा तर गेम झाला होता, म्हटलं आता सरांवर पण काहीतरी डाव टाकलाच पाहिजे. मग काय सरांनी पण बघा एक प्रश्न विचारला, त्याचं उत्तर द्यायला सांगितलं. आता काय होते बघा तुम्ही.
जरा जोरात.
स्टोरीतला माणूस आहे का मिस्त्री आहे?
माणूस आहे माणूस. पंधरा.
स्टोरी एज्युकेशन रिलेटेड
होय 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 होय. ए होय, ए शिकता येतं की त्यापासून त्यापासून शिकता येतं की येतं काय तर शिकता येतं की काय.
इतिहासात युद्ध पहिला स्वातंत्र्य मधला आहे, स्वातंत्र्य
नाही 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 नाही. सतरा, अठरा, अठरा नाही.
शिवाजी महाराज. देशाच्या बाहेरच आहे. हिंदी आहे. त्यांची त्यांची भाषा हिंदी होती.
हा जवळ जवळ. बावीस झाले, बावीस.
चोर चोर तेवीस.
तेवीस, तेवीस. चोर नाही, चोर नाही. तेवीस, तेवीस.
मोठं पण
चोवीस, चोवीस, चोवीस. एकच राहिलाय. सर सांगू का? सर सांगू का? ए क्ल्यू सांगू का? क्ल्यू सांगू. शिवाजी महाराज सारखे म्हणतो. लास्ट एकच प्रश्न राहिलाय.
पंचवीस हजार.
होय, एकच राहिलाय. ए नाही, काय झालेला. हा. इमेज नाही, रिअल आहे, रिअल आहे. ए झाले की म्हणजे नाही नाही नाही, झाले नाही नाही नाही. हा बर, एक लास्ट सव्वीस.
लास्ट आहे दोन.
नाही नाही, एकच. नाही नाही, एकच एकच एक.
नाही. एक दोन आहे.
तर उत्तर होतं बघा अकबर बिरबल. सर असल्यामुळे बघा सरांनी तर शेवटच्या प्रश्नापत्रात लढलं आणि शेवटला सांगितलंच बघा. मग काय चहाची बारी आली. मग काय एका एकानं का नाही चहाचे बघा कप लगे उचलला आणि फुरक्या मारत का नाही वडायचं चालू केलं. आमच्या काय अजून चहाचा नंबर आला नव्हता. चहा बघा इकडे चाललं होतंच करायचं. आपल्याकडे बघा चहा येतोय तेवढ्यात तुम्ही बघा प्रणव जोशी ब्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका, तेवढं सबस्क्राईब करून घ्या. आणि इकडे चालला होता बघा फोटोशूटचा विषय. तेवढ्यात बघा बंदर महाराज का नाही ते प्रकट झाली ती आणि सगळ्यात का नाही दंगाच झाला होता बघा. पोरी सगळ्या लागल्या तर बघा वरडायला बंदर बघून.